आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण दोन कोटी चौतीस लक्ष होती. डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे, पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डी बी टीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील.
लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, आता कोणतीही बहीण अपात्र होणार नाही. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आलीच आहे. त्यासोबत आठव्या हप्त्यासोबत सरसकट लाभ दिला जाणार आहे. अकरा जिल्ह्यात आठव्या हप्त्याचं वाटप सुरू करण्यात आलं आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या तीन आनंदाची खुशखबर आली आहे. सरसकट ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी या दोन गोष्टी चेक करून त्यांना लगेच पैसे मिळणार आहे. बारा तासाच्या आत जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, पण त्याच्यासाठी या दोन गोष्टी करा. आठव्या हप्त्यासाठी कुठल्याही निकषात बदल नाही. कोणतीही बहीण आता अपात्र होणार नाही आणि सर्व बहिणींना पैसे मिळणार, ज्याची माहिती बीबीसी मराठीसोबत बोलताना आदिती तटकरे यांनी दिली. काय म्हणाल्या आदिती तटकरे मॅडम? महिला अपात्र होतील का? काय निकष आहे? याबद्दल आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते एकदा समजून घ्या. आणि लगेच कोणत्या अकरा जिल्ह्यांमध्ये आठवा हप्ता येणार आहे, जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना मिळालेला नाही त्यांनी काय करायचं आहे तेही व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल.
आम्ही साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती. डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे.
लाडक्या बहिणींसाठीचे सर्व निकष काढून टाकले. आता कोणीही योजनेबाहेर जाणार नाही. सरसकट सर्व महिलांना पैसे मिळणार ही खुशखबर आली आहे. अर्थात तीन मोठ्या खुशखबर आल्या आहेत, पण सर्वात मोठी बातमी ही असणार आहे, जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळालेला नाही त्यांनी काय करायचं आहे. काही महिला अशा आहेत ज्यांना जानेवारीचा हप्ता सोडा, त्यांना तर डिसेंबरचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही. काही महिला अशा आहेत ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही, त्यांच्यासाठी सुद्धा सरकारने त्यांना एक गोष्ट करायला लावली आहे. दोन गोष्टी तुम्ही चेक करून घ्याल, लगेचच्या लगेच तुम्हाला पैसे येतील.
त्यानंतर आठव्या हप्त्यासाठी कोणते अकरा जिल्हे आहेत ते देखील आता व्हिडिओमध्ये जाणून घ्याल. अपात्र होण्याची भीती आता संपली आहे. पुढचा हप्ता येणार आहे. फक्त या अकरा जिल्ह्यात तुमचं नाव आहे का ते पाहून घ्याल. आणि जानेवारीचा हप्ता ज्यांचा आला नाही त्यांनी अर्जंटमध्ये काय करायचं, अर्जंटमध्ये या गोष्टी चेक करायच्या आहे. आणि जानेवारीचा हप्ता ज्यांचा आला नाही त्यांनी काय गोष्टी चेक करायचं आहे ते देखील समजून घ्याल, हे गरजेचं आहे. म्हणून लक्षपूर्वक हा व्हिडिओ आता पाहत राहा. तर चला आता जानेवारीच्या हप्त्याबद्दलची गोष्ट आता आपण समजून घेऊ. नंतर फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळालेला आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. जानेवारीचा हप्ता न येण्यामागचं कारण काय, तर पहा दोन मुख्य कारण आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ही गोष्ट अर्जंट चेक करायची आहे, तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का? तुम्ही कमेंट करा तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का? ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांचा फॉर्म मंजूर आहे का? तर ही गोष्ट फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी देखील असणार आहे. आता फॉर्म मंजूर जर नसेल आणि ते नंतर मंजूर झाला असेल म्हणजे चोवीस जानेवारीपर्यंत तो फॉर्म मंजूर असणे आवश्यक आहे. जर तुमचा फॉर्म चोवीस जानेवारीपर्यंत मंजूर नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर त्यासाठी एक तारीख ठरवली होती की चोवीस तारखेच्या दहा दिवस आधी म्हणजे जवळपास चौदा तारखेपर्यंत तुमचा फॉर्म मंजूर असणे आवश्यक होते. आता कमेंट करा तुमचा फॉर्म मंजूर होता का त्यावेळेस? जर नसेल तर काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं डीबीटी इनेबल आहे का? डीबीटी असणं खूप गरजेचं आहे. तुमचं डीबीटी म्हणजे तुमचं बँक खात्याला आधार लिंक आहे का? आणि हे आधार लिंक तुमचं जुनं नसावं, म्हणजे दोन हजार वीस, दोन हजार अठरा या काळातलं नसावं. आता बऱ्याच महिला अशा आहेत ज्यांना कोणत्या खात्याला आधार लिंक आहे हे सुद्धा माहीत नाही. आता आठवा हप्ताही सुरू होत आहे, ज्यांना मागच्या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही म्हणून त्या महिलांना त्यांचं डीबीटी चेक करणं गरजेचं आहे. तुमचं बँक खात्याला आधार लिंक हे जुनं नसावं, म्हणजे दोन हजार एकवीस, दोन हजार वीस, दोन हजार अठरा, दोन हजार सतरा मध्ये केलेलं नसावं. जर तुमचं जुनं खातं ॲक्टिव्ह असेल तुमच्यासाठी त्या ठिकाणी एक पर्याय आहे की तुम्ही काय करा, अर्जंट पोस्ट ऑफिसमध्ये जा, तुमचं पोस्ट ऑफिसमध्ये एक खातं उघडून घ्याल. ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही किंवा ज्यांना एकही हप्ता आला नाही त्या महिलांना मला सांगायचं आहे की त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन एक खातं उघडून घ्यावं. ज्यांनी खाते उघडले त्यांना अर्जंटमध्ये पैसे आलेले आहे आणि पोस्टाचं खातं हे एका दिवसात उघडलं जातं. तुम्ही जर पोस्टात खातं उघडलं तर लवकरात लवकर पैसे येण्याचा चान्स आहे. तर पहा दोन गोष्टी क्लिअर झालेल्या आहे.
जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तर तुम्हाला पैसे हे येतीलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचा डी बी टी असेल, तेही नवीन डी बी टी असेल तर तुम्हाला पैसे येतीलच. राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचं, तर आठव्या हप्त्याचे पैसे लगेच यायला सुरुवात झाली आहे. सरकारला पैसे मंजूर झालेले आहे, जिल्ह्यांमार्फत ते पैसे टाकत आहे. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात आणि तुम्हाला पैसे आले का? फेब्रुवारी महिन्याच्या वाटपाची सुरुवात झाली आहे. आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या, जानेवारी महिन्याचा हप्ता आम्हाला द्यायला उशीर झालं, परंतु फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आम्ही पहिल्याच आठवड्यात देणार आहोत. तशी आम्ही पूर्णपणे तयारी करून ठेवली आहे आणि यानंतर पैसे यायला उशीर होणार नाही, लवकरात लवकर येईल. परंतु यासाठी तुम्ही तुमचं डी बी टी लिंक करून ठेवा आणि तुमचा लाडकी बहिणीचा फॉर्म मंजूर झालेला आहे का? जेव्हा फॉर्म मंजूर झाला तेव्हा तुम्हाला मेसेज आला होता का? तुम्ही मेसेज चेक करून घ्याल.